नळाला येणारं शुद्ध पाणी जलशुद्धीकरण केंद्रावर कसं शुद्ध होतं, तसेच आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने ही यंत्रणा कशी चालते याविषयी विद्यार्थ्यांना माहिती व्हावी म्हणून पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाने जलशुद्धीकरण केंद्राला भेट दिली. बघूयात या संदर्भातील ही बातमी. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून व लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक व लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा फार्मसी महाविद्यालयाने जलशुद्धीकरण केंद्राला भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी जलशुद्धीकरण प्रकल्पाची माहिती घेतली. विद्यार्थ्यांना तंत्रज्ञ राजेंद्र भोसले यांनी जलशुद्धीकरण म्हणजे काय, पाण्यातील हानिकारक घटक कसे वेगळे केले जातात, रसायने, जैविक पदार्थ, निलंबित घनपदार्थ आणि वायू पाण्यातून काढण्याची प्रक्रिया याविषयीची माहिती दिली. या भेटीचे आयोजन प्राध्यापक अफरोज मुलाणी यांनी केले, तर प्राध्यापिका प्रियंका व्यवहारे, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका पूनम गवारी व शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, मंगेश जगताप, गणेश साखरे, चेतना कदम, अतुल घोडके, रोहिणी शिंदे यांनी विशेष सहकार्य केले.